सलग 10 दिवस नेमके कुठले modak बनवायचे हा प्रश्नच पडतो. आणि हां, त्यामध्ये आपलं असतं की यामध्ये ना साखर अजिबात नको, ते तळलेलं अजिबातही नको, मग नेमके मग कुठले modak बनवायचे? तर मग ही रेसिपी अगदी तुमच्यासाठीच, कारण की modak अतिशय हेल्दी आहे, शिवाय शुगर फ्री देखील आहे. यामध्ये साखरेचा आपण वापर केलेला नाही आहे आणि बघू शकता अगदी मस्त असे सुंदर सुबक असे modak बनवून तयार झालेले आहेत. शिवाय चवीला अगदी खव्यासारखे हे modak जे आहेत ना बनवून तयार होतो. पण यामध्ये मी खवा म्हणा किंवा मिल्क पावडर याचा वापर केलेला नाही आहे. तर नेमकी रेसिपी याची कशी आहे याकरता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. Home Chef Recipesला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे ना सुरुवातीला अर्धा कप एवढं मी साजूक तूप घेतलेलं आहे, पण एकाच वेळेला सगळं तूप यामध्ये घालून घ्यायचं नाही आहे. यापैकी अर्ध तूप यामध्ये मी टाकलेलं आहे. आता यामध्ये आपण काय करू ना, 1 कप एवढं गव्हाचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. आपण रेग्युलर जे चपाती करता पीठ असतं ना आपल्याकडे, तेच पीठ इथे मी वापरलेलं आहे. आता हे मंद आचेवरती ना आपल्याला भाजत जायचं आहे आणि भाजता भाजताना ना थोडं थोडं यामध्ये ना तूप ॲड करत जायचं आहे. नेमकं याकरता तुपाचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे, किती तूप लागेल आहे मी तुम्हाला पुढे सांगतेच बघा. मी पुन्हा यामध्ये थोडंसं अजून 1-2 चमचा असं तूप घालून घेतलेलं आहे. आणि आता आपण पीठ जे आहे छानपैकी असं हलकासा तांबूस असा ब्राउनिश रंग म्हणता येईल, हलकासा असा ना तो रंग येईस तर आपल्याला पीठ जे आहे छान असं ना मंद आचेवरती छान असं ना भाजून घ्यायचं आहे. एक टीप इथे लक्षात ठेवायला आहे की गॅसचा आच जो आहे अजिबातही मोठा असा करायचा नाही आहे. मंद आचेवरती छान हे मस्त पीठ असं भाजून घ्यायचं आहे. जसं जसं पीठ हे भाजत येणार ना तसं तसं याचा छान असं ना एक सुवास असा सुटायला लागतो छानपैकी. याचाच अर्थ पीठ जे आहे ना छान असं ना भाजत आलेलं आहे. आणि इथे आता बघू शकता पिठाचा रंग देखील आता हळूहळू असा ना बदलायला लागलेला आहे आणि तुपाचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पीठ इथे भाजायला ना मला जवळपास अर्धा कप एवढं इथे तूप लागलेलं आहे. आणि आता इथे पीठ जे आहे नीट असं भाजून झालेलं आहे. गॅस करते आहे बंद आणि पीठ एका भांड्यात मी आता काढून घेते आहे. पीठ एकीकडे काढून झाल्यानंतर त्याच कढईमध्ये ना मी अर्धा कप एवढा गूळ जो आहे ना चिरून घेतलेला आहे. इथे यामध्ये 1 चमचाभर असं तूप घालते आहे मी. गुळाचं प्रमाण जसं की 1 कप एवढं पीठ होतं तर अर्धा कप एवढं इथे आपल्याला गूळ इथे वापरायचं आहे. एक लक्षात असू द्या, मंद आचेवरती हा जो गूळ आहे इथे आपल्याला वितळून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी वगैरे अजिबात असं घालायचं नाही आहे. सेकंड टिप म्हणजे अशी की इथे आपल्याला गुळाची पावडर वापरायची नाही आहे. आपल्याला जो असा बट्टीचा गूळ येतो ना लाडवा करता वगैरे म्हणून असा तोच गूळ इथे ना आपल्याला इथे वापरायचा आहे. गूळ इथे नीट असा मेल्ट करून झाला की आता काय करू आपण, जे पीठ ठेवलं होतं ना एका साईडला ते यामध्ये टाकायचं आहे. पण त्याआधी ना मी यामध्ये पाव चमचा एवढी वेलची पूड अशी घालून घेतलेली आहे. आणि आता हे सगळं नीट आता असं मिक्स करून झालं की इथे बघू शकता छान असा गूळ नीट असा मेल्ट झालेला आहे आणि आता गव्हाचं पीठ जे आपण साईडला ठेवलेलं होतं ते देखील यामध्ये पूर्ण टाकून याला पटकन आपल्याला ना असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याआधी मी गॅस जो आहे ना बंद केलेला आहे आणि पटकन आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे छान.
आपण जर ना याला पटापट असं मिक्स केलं नाही ना की गूळ मग एका ठिकाणी असं जमायला होतो आणि सगळीकडे तो पिठाला असं ना लागला जात नाही, म्हणून पटापट याला ना मिक्स करायचं आहे. ठीक आहे, आता नीट असं मिक्स करून झालं की हे जे सगळं मिश्रण जे आहे ना मी एका ना भांड्यात काढून घेते आणि पुढे प्रोसेस काय करायची हे देखील सांगते.
भांड्यात काढल्यानंतर याला एकदा पुन्हा एकदा मिक्स करते, म्हणजे कुठे जर याच्यात जर गुठळ्या वगैरे झाल्या असतील तर त्या मोडून जातील आहे. सगळं नीट एकदा मिक्स करून झालं, छान असं मोकळं करून झालं सगळं मिश्रण की पुन्हा 2 चमचे साजूक तूप यामध्ये घालून घ्यायचं आणि मिश्रण पुन्हा असं एकत्र करून घ्यायचं. मिश्रण अजिबातही थंड झालेलं नाही आहे, मिश्रण चांगलंच असं इथे गरम आहेच. आणि इथे बघू शकता परफेक्ट असं ना modak बनवायला हे मिश्रण देखील असं ना रेडी आहे. ठीक आहे, आता काय करायचं नाही का मोदकच्या साच्यामध्ये आता हे जे सारण जे आहे आता आपण भरून याचे ना आपण आता modak बनवून घेऊया. माझ्याकडे ही modak पट्टी आहे ज्याच्यामध्ये मी सारण जे आहे ना आता भरून याचे छान असे ना modak असे बनवून घेणार आहे. सारण भरताना नीट असा दाब देऊन हे सारण जे आहे ना आपल्याला भरायचं आहे. एखादी जर इथे तुम्हाला वाटलं की आता जे सारण जे असं भरभरं झालेलं आहे, कोरडं अगदी झालेलं आहे, त्याचे modak आपल्याला इथे पाडता येत नाही, तर एखाद 2 चमचा यामध्ये दूध तुम्ही घालून याला नीट मिक्स करून याचे modak बनवू शकता. पण असं इथे काहीही झालेलं नाही आणि बघू शकता अतिशय सुंदर अशी इथे modak जे आहेत ते छान असे बनून तयार झालेले आहेत. मस्त तोंडात घालताच विरघळणारे आणि अगदी खव्याच्या चवीचे हे जे modak जे आहेत ना बनून तयार होतात. तर रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला एक लाईक आणि जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. आणि यंदाच्या गणेश चतुर्थीला हे modak देखील एकदा नक्की ट्राय करायला आहे. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करायला आहे. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.